हा आहे पार्ट टू. तो व्हिडिओ मोठा झाला असता म्हणून मी या व्हिडिओमध्ये पार्ट टू तुमच्यासाठी घेऊन आले आहे की लहान मुलांना, लहान मुलं असोत किंवा तुमचे मुलं जे आहेत ते व्हॅकेशनमध्ये तुम्ही त्यांच्यासोबत कसा वेळ घालवाल. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की तुम्ही त्यांना काय शिकवाल, तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की व्हॅकेशनमध्ये मुलांसोबत वेळ कसा घालवाल. तर हा आहे पार्ट टू. सुरुवात करूया व्हिडिओला. तर बघा, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भरपूर अशी माहिती दिली होती. जर व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन चेक करा. तुमच्यासाठी एक माहिती असलेला व्हिडिओ तुम्हाला, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला मिळेल. तर बघा, वेळ कसा घालवाल, तर तुमची मुलं जर प्री प्रायमरीला असतील, suppose senior K G, junior K G, नर्सरीला जाणार असेल तर त्यांना बोलण्याचं कौशल्य तुम्ही वाढवू शकता. वेगवेगळे प्रश्न त्यांना विचारायचे, इंग्लिश मराठीमध्ये विचारायचे, त्यांच्या वेगवेगळ्या लँग्वेज त्यांच्या डेव्हलप करायच्या. जास्तीत जास्त मुलं कसे बोलतील, व्यवस्थित कसे बोलतील, गुड मॅनर्स त्यांच्यामध्ये टाकायचा प्रयत्न करा. त्यांना रोज एक नवीन गोष्ट शिकवा. त्याच्यानंतर तुमचं जे घरकाम असेल, म्हणजे घरामध्ये जे काही आपण काम करतो, तर छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये जसं कपड्यांची घडी घालणे, झाडू मारणे, तर अशा वेगवेगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही थोडीफार त्यांची मदत घेऊ शकता. त्याच्यानंतर नो फायर कुकिंग, म्हणजे ज्या ज्या जे कुकिंग करताना आपण गॅस वगैरे वापरत नाही, तर त्यांच्याजवळ बसून तुम्ही त्यां म्हणजे त्यांच्याकडून कुकिंग करून घेऊ घेऊ कुकिंग करून घेऊ शकता. तर अशा गोष्टीमध्ये त्यांनासुद्धा एक वेगळा आनंद मिळतो आणि एक फॅमिली टाईम स्पेंड होतो. फॅमिली टाईमसाठी तुम्ही कुठेतरी बाहेर जाऊ शकता. नाहीच काही तर तुम्ही संध्याकाळी किंवा सकाळी मुलांसोबत फिरायला जा, गप्पा गोष्टी करा. तर यामुळे काय होतं, तुमच्या मुलांमध्ये आणि तुमच्यामध्ये एक वेगळं बॉन्डिंग तयार होतं. मुलं तुम्हाला म्हणजे जवळचं समजायला लागतात. वर्षभर हा वेळ मिळत नाही, कारण त्यांनासुद्धा स्कूल असते, आपणसुद्धा बिझी असतो. तर हाच टाईम असतो की आपण आपल्या मुलांमध्ये आणि आपल्यामध्ये चांगलं एक बॉन्डिंग तयार केलं पाहिजे. त्याच्यानंतर जे प्री प्रायमरीचे मुलं असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही activity मेकिंग करू शकता. बघा, भरपूर अशा activity आहेत. मी तुम्हाला एक व्हिडिओसुद्धा दाखवेल, म्हणजे मी एक व्हिडिओ पोस्ट करेल, तर त्याच्यामध्ये आणि मी इथेसुद्धा लावेल. अशा activity तुम्ही नोटबुकमध्ये नो नोटबुक activity ची एक नोटबुक बनवू शकता. बघा, माझ्याकडे एक ट्युशनला मुलगा येतो, तो आता सिनियर के जीला जाईल. तर त्याने आता अबॅकस जॉईन केलेला आहे. त्याच्यावरती जास्त बर्डन येऊ नये म्हणून ट्युशन, आणि आता ट्युशन बंदच आहे. तर त्याच्या आईने मला जी नोटबुक दाखवली ते बघून मला खरंच वाटलं की म्हणजे पालक जर प्रत्येक पॅरेंट्स जर असं करेल तर नक्कीच त्या मुलांमध्ये सुद्धा म्हणजे त्यांचं स्किल डेव्हलप करण्यासाठी ज्या ब्रेन बुस्टिंग activity असतील, अशी ती नोटबुक होती की त्याच्यामध्ये त्याच्या आईने व्यवस्थित ब्रेन बुस्टिंग activity ची एक नोटबुक स्वतः बनवलेली होती. त्यांनीसुद्धा गुगलवरून किंवा यूट्यूबवरून किंवा पिंटरेस्टवरून अशा वेगवेगळ्या activity बघितल्या, त्या त्यांनी नोटबुकमध्ये करून घेतल्या आणि त्या म्हणजे एक तास त्या त्याला वेळ देतात की त्याच्यासोबत बसून त्याला ती activity समजवतात आणि त्याच्याकडून करून घेतात. त्या म्हणजेच मायलेकाचं एक बॉन्डिंगसुद्धा होतं, त्याच्यानंतर त्याची जी ब्रेन डेव्हलपमेंट activity आहे तीसुद्धा होते, त्याच्यामुळे त्याचा जो शार्पनेस आहे तोसुद्धा वाढतो आहे. आणि तो मुलगासुद्धा मला येऊन सांगतो ट्युशनमध्ये की आज माझ्या आईने हे करून घेतलं माझ्याकडून, हे असं करतात, तुम्हाला माहिती आहे का हे असं करतात. तर असे जे स्किल असतात ना ते मुलांमध्ये डेव्हलप तुम्ही करू शकता. नोटबुक मेकिंग करू शकता तुम्ही, activity नोटबुक मेक करू शक मेकिंग करू शकता. त्याच्यानंतर activity शीट शीट तुम्ही नाहीच काही तर तुम्ही वर्कशीट काढू शकता, activity शीट्स त्या प्रिंट करून घेऊ शकता आणि त्या आपल्या मुलांना आपल्यासोबत बसून करून घेऊ शकता. त्याच्यानंतर कुकिंगमध्ये हेल्प करून घेऊ म्हणजे मुलांकडून घेऊ शकता. तर त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी मारू शकता. अशा वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही व्हॅकेशनमध्ये मुलांसोबत करू शकता. जर तुम्ही कोणता क्लास लावलेला असेल तर त्या क्लासमध्ये तू आज काय केलंस, कशाप्रकारे मॅडमांनी शिकवलं, तर अशा पद्धतीच्यासुद्धा ग गोष्टी किंवा गप्पा तुम्ही त्यांच्यासोबत मारू शकता. त्याच्यामुळे काय होतं, एक जागरूक पालक म्हणूनसुद्धा आपण हे होतो आणि मुलां मुलांनासुद्धा वाटतं की नाही आपल्याला सांगायचं आहे घरी जाऊन, त्याच्यामुळे ते व्यवस्थित तो क्लाससुद्धा पूर्ण करत असतात. सो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. पुढचा व्हिडिओसुद्धा एक इम्पॉर्टंट व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तो असेल की प्रायव्हेट तुम्ही जर प्रायव्हेट टीचर असाल किंवा ट्युशन टीचर असाल तर व्हॅकेशनमध्ये मे आणि जून पूर्ण खाली असतो, झिरो इन्कम असतं, तर त्या स्थितीतसुद्धा तुम्ही इन्कम कसं जनरेट करू शकता या विषयावरती पुढचा व्हिडिओ असणार आहे. सो नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही जेवढं होईल तेवढं तुमच्याकडून होईल तेवढं हा व्हिडिओ शेअर करा, प्रत्येक पॅरेंट्सजवळ हा व्हिडिओ गेला पाहिजे. सो पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.